चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, माझ्यासमोर बसलेले सर्व तेराही आखाड्याचे महापुरुष, दिव्यपुरुष, महात्मा, माझे दिगंबर बांधव आणि दैनिक भास्करचे सर्व पदाधिकारी, या सर्व पुण्यात्म्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. खूप आनंद होतोय, कारण की दैनिक भास्कर एक पत्रक या पुण्यभूमीमध्ये प्रकाशित केलं साधू संतांच्या, दिव्य पुरुषांच्या उपस्थितीमध्ये. श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी, प्रत्येक कुंभाचं स्वागत करणारी त्र्यंबकेश्वर नगरी, गंगा गौतमीपासून तर राजमहेंद्रीपर्यंत जेवढेही दिव्य पुरुष, महापुरुष साधना करतात या sanatan धर्माच्या माध्यमातून पूर्ण विश्व कल्याणासाठी हा कुंभ असतो. आणि कुंभाचं स्वागत करण्यासाठी दैनिक भास्कर म्हणजेच आज खरं बोलायला फार विवेक लागतो, खरं बोलण्यासाठी फार अभ्यास लागतो, खरं टिपण्यासाठी विवेकता लागते. हा दिव्य भारत या पत्रकाच्या माध्यमातून प्रकाशित होणार आहे. पत्रकार म्हणजे ज्या आपण जीवन जगत असताना ज्या आपल्या व्यवहारिक घडामोडी होत असतात आणि ते सत्य टिपून या सर्व देशाच्या समोर हे पत्रक आपल्या सगळ्यांना, ज्याला आपण मूकनायक म्हणतात, म्हणजे मुक्यांनाही वाचा फोडणारं हे पत्रक आहे. मी खूप खूप अभिनंदन करेल सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि दैनिक भास्कराचं आणि इथं जमलेल्या सर्व दिव्य पुरुषांचं. विशेष बराच वेळ झालेला आहे, आपण सर्व महात्मे बोललेले आहेत, माझ्यापेक्षा मोठे विद्वान आहेत आणि आमच्या माझे दिगंबर बांधव पंचमुखीचे मठ सांभाळणारे हनुमंतरायाचे परमभक्त, त्यांनी खूप छान एक्सप्लेन केलं. सर्व संतांबद्दल खूप आदर करतात ते सगळ्यांचा. आणि विशेष मी सांगेल महानगरपालिका सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व पुण्य आत्मा, कारण की पूर्ण जगातून, भारतातूनच नाहीये तर त्र्यंबकेश्वर नाशिक नगरीमध्ये जो कुंभ होणार आहे या गोदावरीच्या तटेवरती, तर पूर्ण विश्वातून जगातून लोक येणार आहेत. तर मी विशेष आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकांना विनंती करेल की माझ्या महात्म्यांसाठी, साधू संतांसाठी, भक्तांसाठी स्वच्छ पाणी असलं पाहिजे, ड्रेनेज मुक्त असलं पाहिजे, कारण की हे स्नान साधं नाहीये. कारण की गंगेचं स्नान करण्यासाठी गुहामध्ये, गुफामध्ये जे दिगंबर, जे नागा संन्याशी, जे महापुरुष, दिव्य पुरुष बारा बारा वर्षे साधना करतात आणि ते दिव्य पुरुष कुंभाच्या निमित्तानं या गंगा मैयाला आणि आपल्या सर्व जीवांना पवित्र करण्यासाठी, पावन करण्यासाठी दिव्य पुरुष येत असतात. तर या दिव्य पुरुषासाठी एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
खूप छान वाटलं, कारण की पाणी स्वच्छ असणं फार गरजेचं आहे, कारण की पाण्यातूनच जास्त रोगराई पसरते. जास्त रोग जर कशातून होत असतील तर ते पाण्यामधून होतात. म्हणून गंगेचं पाणी स्वच्छ ठेवणं आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. आणि मुबलक पाणी कुंभासाठी, कारण हा कुंभ विशेष माझ्या आदरणीय गुरुबंधू शंकरानंदांनी सांगितलं की विशेष हा कुंभ आहे आणि हा कुंभ दोन वर्षामध्ये पदार पदार्पण करत आहे. सव्वीस सत्तावीस हा कुंभ राहणार आहे. बऱ्याचशा आपल्या साधू संतांच्या स्नानाच्या पर्वणी राहणार आहेत. आणि विशेष माझ्या दिगंबर बांधवांनी बेजे चाखोऱ्याचं नाव घेतलं. पहिलं कुंभमेळा तिथं भरायचा. मी आज ह्या आध्यात्मिक व्यासपीठावरती माझ्या सर्व दिगंबर बांधवांना आणि माझ्या सर्व दशनाम संन्याशांना, माझ्या गुरुबंधूंना, आचार्यांना मी आमंत्रण देतो की चाखोरे तीर्थावरती एक मोठं स्नान झालं पाहिजे, धर्मध्वजाची स्थापना झाली पाहिजे. गेल्याही कुंभामध्ये तेराही आखाड्यांनी खूप सहकार्य केलं, सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केलं आणि असं सहकार्य ह्याही कुंभाला हो झालं पाहिजे आणि तिथली डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे. आणि विशेष ना नाशिक आणि त्र्यंबकेश्वर पाणी कसं स्वच्छ ठेवता येईल, पाणी कसं नेहमी नेहमी मुबलक पाणी कसं साधू संतांना देता येईल, कारण की इथे दिव्य पुरुष येऊन साधना कुंभामध्ये करतात. प्रत्येक आपापल्या इष्ट दैवताची, प्रत्येक आखाड्याचं एक दैवत असतं आणि त्या दैवताची आपण आराधना जगाच्या कल्याणासाठी करत असतात. म्हणून विशेष महापुरुषांना अन्नदान असेल, दान धर्म असेल, त्यांची सेवा असेल, कोणतीही सेवा असो प्रशासनानं करावी आणि या कुंभाचं सगळ्यांनी स्वागत करावं आणि या कुंभाने सर्व विश्वासाठी, विश्वशांतीसाठी आशीर्वाद द्यावा अशा अपेक्षा करतो. सर्वांना रामकृष्णानी जय श्रीराम, ओम नमो नारायण.
धन्यवाद महाराज.